पुणे जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघाच्या <clears throat> मतमोजणीचं काम उद्या सकाळी आठ वाजता सुरू होईल. बारामती आणि पुणे लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी ही कोरेगाव पार्क या ठिकाणी होती आहे, तर शिरूरची मतमोजणी रांजणगावला होती आहे आणि मावळची मतमोजणी जी आहे ती बालेवाडी स्टेडियममध्ये होती आहे. यासाठी <clears throat> election कमिशनच्या गाईडलाईननुसार जो काही बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे त्याची पूर्तता झालेली आहे. आत्ता आपण ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ई व्ही एम ज्या ठेवल्या होत्या, ज्या ठिकाणी मतदान झाल्यानंतरच्या ई व्ही एम जे स्टोअर आपण केले होते, त्याच्या बाबतीतही निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार थ्री टियर सिक्युरिटीची सिस्टीम आपण ठेवलेली होती. त्याच्यामध्ये C A P F, S R P F आणि स्थानिक पोलीस यांच्या सहकार्यानं मतदानानंतर जवळजवळ आजपर्यंत आणि उद्या सकाळी त्याचं सील उघडलं जाईल, ही सर्व व्यवस्था आपण चोख ठेवली होती. या सर्व बाबींचं चित्रीकरणही चालू होतं आणि ते पाहण्यासाठी उमेदवार किंवा उमेदवारांच्या प्रतिनिधींना पण उपलब्ध करून दिलेलं होतं. मतदान मोजणीच्या दरम्यान प्रत्येक उमेदवाराला मोजणीकरता मोजणी प्रतिनिधी नेम नेमण्याची तरतूद आहे आणि आत्तापर्यंत आमच्याकडून जवळजवळ सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी आणि इतर उमेदवारांनी देखील आपापले काउंटिंग एजंट नेमलेले आहेत. यासाठी प्रत्येक लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये दोन काउंटिंगसाठी ऑब्झर्वर आलेले आहेत. अशा अशा प्रकारे एकूण आठ इलेक्शन कमिशनचे ऑब्झर्वर हे जी काय पूर्णपणे मतमोजणी प्रक्रिया आहे त्याची पाहणी करण्यासाठी पुण्यात दाखल झालेली आहे. यासाठी आवश्यक जो काही कर्मचारी वर्ग आहे त्यांचं प्रशिक्षण आणि त्यांचं ऑनलाईन ट्रेनिंग, त्याचे डेमोज हे सर्व प्रशासनाने पूर्ण केलेलं आहे. इलेक्शन मत म्हणजे काउंटिंगच्या दिवशी आवश्यक असणारे सर्व I T infrastructure, सर्व शूटिंगच्या बाबतीमध्ये, व्हिडिओ शूटिंगच्या बाबतीमध्ये, सी सी टी व्हीच्या बाबतीमध्ये ज्या ज्या काही तरतुदी आहेत त्याचं तंतोतंत पालन करून आम्ही सर्व व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. उद्या जी मतमोजणी सुरू होईल, सर्वप्रथम आठ वाजता ही मतमोजणी सुरू झाल्यानंतर आयोगाच्या सूचनेनुसार पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरू करण्यात येईल आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासाने साधारणपणे इतर जे काही ई व्ही एमची मतमोजणी आहे ती त्या त्या टेबलवर सुरू करण्यात येईल. एकूण मतदान झालेलं मतदान, मतदान केंद्राची संख्या याचा विचार करून आयोगाच्या मान्यतेनुसार प्रत्येक मतमोजणी जे सेंटर आहे, म्हणजे प्रत्येक असेंब्ली सेगमेंटचं, त्या ठिकाणी टेबलाची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे आणि त्याच्यानुसार माननीय निवडणूक निरीक्षकांच्या उपस्थितीमध्ये हे सर्व मोजणीचं काम पूर्ण होईल. मागचा अनुभव लक्षात घेता साधारणपणे तीन ते चारच्या सुमारास पहिला रिझल्ट, पहिला निकाल बाहेर पडण्याची शक्यता आहे आणि अत्यंत चांगल्या, निर्भय, निरपेक्ष आणि वात सुरेख वातावरणामध्ये आम्ही ही प्रक्रिया पूर्ण करू असा जिल्हा प्रशासनाला विश्वास आहे. धन्यवाद.